नमस्कार. काँग्रेस या देशामध्ये का संपली? किती राज्यांमध्ये काँग्रेसची सत्ता होती? काँग्रेस व्यतिरिक्त अन्य कोणताही पक्ष सशक्त नव्हता. अधूनमधून मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश इथे भाजपची सत्ता यायची आणि ती परत जायची. चिमनभाई पटेलाच्या नंतर गुजरात हे एकमेव राज्य होतं जिथे भाजपची सत्ता कायम आहे आजपर्यंत. असं असतानाही गुजरातेतले भाजप आणि पश्चिम बंगालातले डावे या दोघांची सत्ता वगळता निरंकुश वर्चस्व काँग्रेसचं राहिलेलं आहे. तरीही देशातल्या काँग्रेसच्या सत्तेला ओहोटी लागली आणि अन्य राज्यामध्येही काँग्रेसची सत्ता जाऊ लागली. खरं तर जनता दलाच्या पेक्षाही भीषण अवस्था काँग्रेसची झालेली आहे. मुळात जनता दलच VP सिंगांनी काँग्रेस तोडून तयार केलेला होता आणि मग जनता दलाचे इतके तुकडे झाले, Janata Dal S, Janata Dal D, Janata Dal U, Janata Dal हे, जनता दल ते. काही जणांनी नावं बदलली, काही जणांनी नंतर लावण्यापेक्षा जनता दल राष्ट्रीय करण्यापेक्षा राष्ट्रीय जनता दल केलं, समाजवादी पार्टी झाली, जनता दल युनायटेड झालं, जनता दल सेक्युलर झालं, खूप पक्ष झाली. ही जनता दलाची अवस्था का झाली? त्याचं कारण प्रत्येकाची सत्ता पिपासू वृत्ती. काँग्रेसची अवस्था अशी का झाली? तर काँग्रेसचं थंडा करके खाव हे धोरण, निर्णयापर्यंतच यायचं नाही, कोणताही निर्णय घ्यायचा नाही आणि निर्णय न घेण्याच्या वृत्तीमुळं देखते है, सोचेंगे, बताएंगे असं म्हणण्याची वृत्ती. आणि घेतलाच निर्णय तर असा उडपटांग की लोकांनी उगाच त्याचा विचार करत बसावं की अरे हा का केला. म्हणजे जसं महाराष्ट्रात बाबासाहेब भोसलेंना मुख्यमंत्री का केलं, काय कुणालाच माहित ना, म्हणजे बाबासाहेब भोसलेंना पण कळलं नाही आपल्याला मंत्रीपद मिळेल का या आशेनं गेलेल्या बाबासाहेबांना शिवराज पाटलांनी सांगावं की तुम्हीच मुख्यमंत्री होणार आहात, ह्याच्यापेक्षा भीषण गोष्ट दुसरी कुठली असू शकते. असं अनेक ठिकाणी झालंय. काही काही ठिकाणी तर नेता का केला याला तेच कळत नाही, अजूनही कळत नाही लोकांना की हा नेता का झाला असेल. काही लोक प्रमुख का होऊन बसली असतील. म्हणजे बीड जिल्ह्यात त्या बाकी ठिकाणी सोडा, रजनी पाटील आणि अशोक पाटील या दोघांना त्या पक्षाचा नेता का केलाय ते अजूनही कळत नाही. संपला पक्ष, एक दोन जिल्हा परिषद सदस्यावर आलाय, पण नाही ते नेते आहेत. म्हणजे आले हुजुरांच्या मना तेथे कोणाचे चालेना अशी अवस्था आहे. राजा ठरवील ते होणार. आता राजा हा शब्द आल्यामुळं मला मनसेकडे जावं लागेल, कारण मनसेची वाटचाल त्याच दिशेनं चाललेली आहे.
मनसे एकटा पडणारा पक्ष महाराष्ट्राच्या राजकारणात आहे, लक्षात ठेवा. मनसे या नगरपालिका निवडणुकीत नगरसेवक पदाच्या किती जागा लढतंय आणि नगराध्यक्ष पदाच्या किती जागा लढतंय, काय कल्पना आहे? रेल्वे इंजिन किती ठिकाणी असणार आहे? राज्यात शेकडो नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका होत आहेत आणि यात मनसेचं स्थान आहे शून्य. सुषमा अंधारे बोलल्या होत्या, अहो आम्ही मला सत्ता द्या बदलून दाखवील, मला सत्ता द्या बदलून दाखवील म्हणता, राज ठाकरे निवडणूक तरी लढवा. आता सुषमा अंधारेंचं ते वाक्य खराय वाटू लागलंय, खराय वाटू लागलंय, कारण राज ठाकरे लढायलाच तयार नाही तो. आणि असा कसा पक्ष असतो न लढणारा? मला तो महाभारतातला प्रसंग आठवतोय. पांडवांचा अज्ञातवास सुरू होता. या अज्ञातवासाच्या काळामध्ये विराट नरेशाकडे जिथं आश्रय घेतला होता पांडवांनी, त्या विराट नरेशावरच हल्ला केला कौरव सेनेने. आणि त्यावेळेला त्यांचा मुलगा उत्तर तो आपला शौर्य पराक्रम दाखवू लागला. मी हे करीन, मी ते करीन, मी बघा आता कसा कौरवांच्या सैन्याला, हस्तिनापूरच्या सैन्याला धडा शिकवतो असं म्हणू लागला. अर्जुनानं त्याचा रथ घेतला, स्त्री वेशधारी अर्जुनानं, आणि सैन्याच्या मध्यभागी आणून उभा केला. आणि तेव्हा ती एक कविता तयार झाली त्यानंतर, कुरुकटकासी पाहता तो उत्तर बाळ फार गडबडला, बालिश बहु बायकांत बडबडला. महाराष्ट्रात येऊ करून दाखवू, महाराष्ट्र पेटवून देऊ, खळखट्याक करू, मनसे स्टाईलनं उत्तर देऊ. ऐकायला खूप छान वाटतं. एका दुसरा युट्यूबर घाबरतो सुद्धा माझ्यासारखा, तुला बघून घेऊ, तुला सांभाळून घेऊन, तुला फटके देऊन, तुला हेच करून, त्याला नागवा करून, त्याला उघडा करून, ए ओके ऐकायला तुम्ही एका दुसऱ्यावर जाऊन करू शकता. अरे खरी हिंमत युद्धभूमीवर जाऊन लढण्यात असते. एकही नगरपालिका निवडणूक तुम्हाला लढवावी वाटली नाही. उद्या मनपात काय करणार आहात? ते सामान्य कार्यकर्त्यांनी करायचं काय? ज्यानं आपल्या वॉर्डात मागच्या 10 वर्षात मेहनत घेतली आहे, लोक निवडून आणतील, नगरसेवक होता येईल, आपण पक्ष म्हणून जाऊ, काय तो शेकडो लोकांना भेटलाय, त्यांची कामं केली, त्यांना सांभाळलंय, अडीअडचणीत गेलाय, त्या माणसानं करायचं काय?
त्याची मेहनत तर फुकटच गेली की. बरं, त्याची मेहनत फुकट का गेली? तर नेत्याला वाटलं आपल्याला शक्य नाही. म्हणजे तुम्हाला लढणं शक्य नाही वाटलं तर राजकीय पक्ष काढला कशाला? बिल्डरशिपचा धंदा बेस्ट चालू होता, अजून एखादी कोहिनूर उभी करायची राज ठाकरेंनी, छान जमलं असतं. तुम्हाला जे करायचंच नाही ते करण्यासाठी पक्ष काढला, लोकांना गोळा केलं आणि आता ते करायला तयार नाहीयेत. आणि हे नेमकं सगळ्याच राजकीय पक्षांनी ओळखलंय. हे काँग्रेसला सुद्धा कळलंय की हे व्यासपीठावर जाऊन असं करत दाखवून द्या, बघून द्या, मारून काढा, हाणून काढा असं म्हणत राहतात. राजकारण हा पूर्ण वेळ करायचं काम आहे, पूर्ण वेळ फुल टाइम काम आहे. असं आपल्या व्यवसायाच्या अधूनमधून बाहेर पडून मारा रे, हाना रे, खळखट्याक करा रे, याला धडा शिकवा रे, त्याला धडा शिकवा रे, याचा रोजगार बुडालाय, त्याचा रोजगार बुडालाय, रोजगार नसलेले पत्रकार असं म्हणून फार फार तर एखाद्याला नाउमेद करू शकता, एखाद्याचं खच्चीकरण करू शकता. पण राज ठाकरेंच्या पक्षाला राजकीय दृष्ट्या उभं राहता येऊ शकेल का? एक सोपं उदाहरण सांगतो. आमच्यामुळं मोठे झालात तुम्ही असं प्रकाश महाजनांना म्हणणाऱ्या राज ठाकरेंना प्रकाश महाजनांनी यूट्यूब चॅनल काढून उत्तर दिलंय की लोक त्यांची भूमिका ऐकतात, बघतात, हे तर कळवलंय की आपल्यातल्याच माणसांची नसबंदी करून त्यांना निरुपयोगी करणं आणि मग निरुपद्रवी ठरवणं हे कसं काय बरं चालेल? म्हणून हा डाव काँग्रेसनी ओळखला, ही पद्धत काँग्रेसनी ओळखली. राज ठाकरे उद्धव सोबत गेलेत हे पाहिलं आणि काहीच न करणाऱ्या माणसाला आपली मतपेढी, शिवसेनेची मतपेढी निष्कारण द्यायची. म्हणजे असं झालं की आम्हाला पाहिजे 1 किलो, 1 किलो तर आमचं काम, ते ते रील चालते ना, मुझे एक अच्छा मोबाईल लेना है, बायको म्हणते नवऱ्याला, तो म्हणतो घेऊन टाक ना, नहीं मेरे पास पैसे है लेकिन थोड़े कम पड़ रहे हैं. म्हणतो मोबाईल कितने का है? म्हणतो मोबाईल तो है 1 लाख का और बस कुछ पैसे है मेरे पास, थोडे कम पड रहे हैं. नवरा म्हणतो घेऊन टाक की. आणि मग ती काढते 10,000 रुपये, नवऱ्याला द्यावे लागतात 90,000 रुपये आणि तिला आयफोन घ्यायचा असतो. कुछ म्हणजे 10,000 है मेरे पास, 90 कम पड रहा है. 90,000चा फटका बसतो नवऱ्याला.
तसं राज ठाकरेकडे आहेत 10,000, लागणार आहे गरज 1 लाखाची, 45 काँग्रेसनं द्यावे आणि 45 उबाठाने द्यावे, झाले त्यांचे 1 लाख. आणि हे म्हणायला मोकळे, आम्ही लाखाचे आहेत, आम्ही लाखाचे आहेत, आम्ही लाखाचे आहेत. असं नाही चालत ना. म्हणून काँग्रेसनी सुरुवातीला मनसे शिवसेना नाही असं सांगितलं. आता काँग्रेस मित्रपक्षासोबत म्हणताय, राष्ट्रवादी सपा यांना सोबत घेऊ म्हणताय. हळूच काँग्रेस उबाठालाही सोबत घेऊ म्हणणार आणि एकटं कुणाला टाकणार मग? राज ठाकरेंना. राज ठाकरेची अवस्था एकटं पडून तोंडावर पडायची येऊ नये याची जबाबदारी कोणाची मग? उद्धव ठाकरेची. बरं, राज ठाकरे बिचाऱ्यांनी कुणाकडे जावं? उद्धव तिकडे निघून जातील, काँग्रेस नाही म्हणेल, भाजपला तर मरणाच्या शिव्या घातल्यात, त्यामुळे ते सोबत घेणार नाहीत. त्यामुळे हा सामना तिरंगी होऊन महाविकास आघाडी, राज ठाकरे आणि महायुती असा होण्याची शक्यता आहे का? जरा विचार करा. मला तरी भविष्यातल्या निवडणुकीत मनसे एकाकी पडण्याची शक्यता वाटते. नमस्कार.